शिवाजी महाराजांचा रंग कोणता? भगवा. मुस्लिमांचा हिरवा. आता आमचे पोरं फेसबुक व्हॉट्सअपवर हे शिकवायचं कामच नाही बाळासाहेब. फेसबुक, व्हॉट्सअप, भगवं वादळ, निळं वादळ, पिवळं वादळ, हिरवं वादळ, आमच्या बहुजनांच्या पोरांना बर्बाद करणारी वादळ आता महाराष्ट्रामध्ये यायला लागलेली आहेत. मग हिंदूंचा भगवा, बौद्धांचा निळा, मुस्लिमांचा हिरवा, धनगरांचा पिवळा, हे रंग आलेत कुठून? त्याच्या मागची भावना सुद्धा आपण समजून घेतले पाहिजे. भगवा रंग हा त्यागाचं प्रतीक आहे. शिवाजी महाराजांनी भगवा रंग घेतला, त्यागाचं शौर्याचं प्रतीक म्हणून घेतलेला आहे. मोहम्मद पैगंबरांनी हिरवा रंग स्वीकारला, तो समृद्धीचा रंग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निळा रंग स्वीकारला, तो आकाशाचा रंग आहे की आकाशाप्रमाणे सगळ्यांना आपल्याला सामावून घेता आलं पाहिजे, या भावनेनं हे रंग निर्माण झालेले आहेत. पण आपली पोरं मात्र भगवा, निळा, हिरवा, पिवळा यामध्ये गुंतून पडलेले आहेत. महापुरुषांची विचारधारा आपण सगळ्यात अगोदर समजून घेतले पाहिजे. 2500 वर्ष अगोदर तथागत भगवान गौतम बुद्धांनी जे तत्वज्ञान दिलं त्याचा अंतर्भाव तुकाराम महाराजांच्या गाथेत आम्हाला दिसायला लागतो. तुकाराम महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज गुरु मानतात, छत्रपती शिवाजी महाराजांना महात्मा ज्योतिबा फुले गुरु मानतात, महात्मा ज्योतिबा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु मानतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे या देशाचा राज्यकारभार चालतो. म्हणून ही महापुरुषांची एकत्रित चैन सुद्धा आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी येत्या काळात.